बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 11वा. काही वेळातच फटफटायला लागलं. वस्ती जळून खाक झाली. तरी सकाळ झाली. सूर्य उगवला. मित्र आपापल्या घरी गेले. तासाभरातच वैभव आणि त्याचे मित्र पुन्हा जळीत वस्तीकडे गेले. रस्त्यात ईश्वर कुंभार भेटला. म्हणाला, आग विझली आता, थंड झाली. वैभव मनात म्हणाला, जाळण्यासारखं काही शिल्लकच राहिलं नसेल, मग आग जाळेल कुणाला? तिला विझावंच लागलं असेल. आगीतून उडालेले राखेचे कपटे गावभर पसरले होते. रस्ते काळे कुट्ट झाले होते. घरावर राख उडाली होती. प्रत्येक घरानं जणू आपलं तोंड काळं केलं होतं. जाऊन बघतात तर निम्मा गाव जळून खाक झाल्या वस्तीजवळ उभा होता. भयभीत चेहऱ्याने सगळे एकटक बघत राहिले. बघ्यांचे चेहरे पडलेले, डोळ्यात दुःख साचलेलं, मनात कालवा कालव चाललेली. त्यांच्या चेहऱ्यावरून तसे स्पष्ट दिसत होते. हे बघे गावचेच होते, पण ते गरीब होते स्वभावानेही आणि परिस्थितीनेही. कुणाच्या अध्यात ना मध्यात, ना गावच्या राजकारणात, ना जाती धर्माच्या आखाड्यात. ही सगळी पापभिरू माणसं होती, म्हणूनच हळहळत होती. वैभव आणि त्याच्या मित्रांना बघताच त्यातली एक बाई म्हणाली, वस्ती पल्याड माणसांचा आवाज ऐकू येतोय, माणसं दिसत्यात बी, बघा तिकडं. वैभवनं पाहिलं, खरंच खूप लोकांच्या आकृत्या दिसत होत्या. ती बाई पुढं म्हणाली, तुम्ही पोरं तिकडं जाऊन बघा बरं, काय काय झालंय, कुणाला किती भाजलंय, कुणी जीवानिशी तर गेलं नाही ना, बघा जावा तिकडं. तवर आम्ही गावात जाऊन जेवणा पाण्याचं बघून जेवण घेऊन येतो. दोन दोन घास खाऊ देत बापडी, असला प्रसंग कुठल्या वैऱ्यावर बी यायला नाही पाहिजे. वैभवला आश्चर्य वाटलं. ज्या गाववाल्यांनी हे काळं कृत्य केलं त्यांच्यापैकीच या बायका गावातल्या, पण त्या जेवण आणायचं म्हणतायत, वस्तीवाल्यांच्या पोटाला दोन घास घालण्यासंबंधी बोलतायत. याचा अर्थ या बायकांना हे आवडलं नाही.
गाववाल्यांनी सुरू केलेला वस्तीवरचा अन्याय यांना मान्य नाही. त्या लोकांविषयी यांच्या मनात अनुकंपा आहे, आदर आहे. ती लोकं उपाशी मरू नयेत याची काळजी आहे. वैभवच्या मनात आलं, याचा अर्थ बाई म्हणजे फक्त बाई नसते, तर प्रत्येक बाईत आई असते आणि आपलं आई पण ताई पण ती जपत असते. जसं आपलं मूल उपाशी राहू नये असं वाटतं, तसंच या बायकांना त्या लोकांच्या पोटाची काळजी आहे. काकू, लय उपकार होतील बघा, त्यांच्यासाठी भाजी भाकरीची सोय केली तर. वैभवचा मित्र म्हणताच ती बाई म्हणाली, उपकार कसलं लेकरा, गावाबाहेरची वस्ती असली तरी आपल्याच गावची लोक आहेत ती. म्हारा मांगाची असली म्हणून काय झालं? गाववाल्याने असं करायला नको पाहिजे. उगाच जातीपातीच्या खुरापती काढून त्यांना जीव नकोसा करून ठेवलाय गाववाल्याने. इकडं तिकडं पाहत ती पुढं म्हणाली, त्यांचा जम बसूस पतूर आम्ही मदत करू त्यासनी. जुनी भांडी कुंडी हातरून कांबरून लुगडी आणून देऊ, तेवढं नेऊन द्या त्यासनी. वैभवचा ऊर भरून आला. कृतज्ञतेनं त्यांच्याकडे पाहायला लागला. वैभव ही तसा फार मोठा नव्हताच, अवघं 14-15 वर्षांचं वय, पण त्याला सगळं समजत होतं. लहान वयातच मोठ्यांसारखं शहाणपण आलं होतं, चांगलं वाईट समजत होतं. वयाच्या मानानं तो परिपक्व होता. म्हणूनच आत्मीयतेनं पाहत तो गावातल्या बायकांना म्हणाला, जावा काकू, आम्ही जाऊन बघतो तिकडं, तुम्ही त्यांच्या पोटापाण्याचं बघा. बायका गावाकडे वळल्या. वैभव आणि त्याचे मित्र वस्तीच्या झाल्या खाईला वळसा घालून पलीकडच्या बाजूला गेले. अनेक लोक तिथं जमले होते. बहुतेक सगळे वस्तीवरचेच होते. झोपेतून उठून पळून बाहेर आलेले. उघड्या अंगाचे लोक भयंकर घाबरले होते. उघड्या देहावर फक्त चड्ड्याच होत्या. बायकांची संख्या त्या मानानं कमी दिसत होती. बायका कुठे गेल्या? त्यांना पळून बाहेर येता आलं नाही की पोराबाळांना बरोबर आणायच्या खटपटीत त्याही अडकल्या. वैभवच्या काळजात चर्र झालं. त्यानं पाहिलं, जे होतं ते हबकले होते. त्यांच्या डोळ्यातल्या बाहुल्या थरथरत होत्या. डोळे घाबरून भिरभिरत होते. पुरुष थिजले होते. काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हते ते. बायका मात्र रडत होत्या, ओरडत होत्या, छाती बडवून घेत आक्रोश करत होत्या, कपाळावर मारून घेत त्रास करून घेत होत्या. आणि तिथं भगवानराव आणि कॉम्रेड त्यांना समजावत होते, पण दोघांचंही बोलणं त्यांच्यापर्यंत पोहोचतच नव्हतं. एवढा बायकांचा आक्रोश पिळवटून टाकत होता.
दादा, कांबळे गुरुजी कुठं दिसत नाहीत, कुठं आहेत? वैभवनं विचारलं. तसे कॉम्रेड म्हणाले, आम्ही तेच शोधतोय. गुरुजी, सीताबाई, किसन पराडकर कुणीच दिसत नाहीत. कुणाला काही सांगायला बी इना झालंय. विस्तवाचा खच पडलाय. आत जाऊन बघता पण येत नाही. काय करावं कळना झालंय. कॉम्रेड सुद्धा घाबरले होते, पार हादरून गेले होते. खरं तर जळून खाक झाले त्या खाईत कुणाचं कुठलं घर, कुणाचं कुठलं खोपाट काही ओळखतच नव्हतं. भगवानरावांची अवस्था बघवत नव्हती. आपण एक रात्र गावात नव्हतो काय आणि तेवढ्यात हे झालं काय? विश्वासच बसत नव्हता त्यांचा. सगळी वस्ती जळून गेली होती. वस्तीच्या पूर्वेकडे असल्या गावकऱ्यांच्या गवताच्या गंजाही जळून गेल्या होत्या. नुसते राखेचे ढीक पडले होते. दादा, घरी चला, आत्ता इथं बसून काय करणार? वैभवनं आपल्या वडिलांना तिथून हलवण्याचा प्रयत्न केला. तसे भगवानराव म्हणाले, कसा उठू रे, कसा जाऊ घरला? इथं आमची लाख मोलाची माणसं दिसत नाहीत, कुठं शोधू त्यांना? हे सगळं विझून थंड झाल्याशिवाय काहीच करता येणार नाही. तवा उठा भगवानराव, इथं बसून काय उपयोग? चला उठा, पुढचं बघूया आता. कॉम्रेड म्हणाले. तसे भगवानराव कळवळून म्हणाले, आता पुढचं काय बघायचं कॉम्रेड? तालुक्याला जाऊन मामलेदाराच्या कानावर तर घालूया. कॉम्रेड भगवानरावांना म्हणाले आणि स्वतःशीच पुटपुटले, आग लागली का आग लावली याचा सोक्षमोक्ष लावावाच लागेल. कॉम्रेड स्वतःशीच पुटपुटले, पण भगवानरावांना ते ऐकायला गेलं आणि आग लागते कुठली, आग लावली या माणसाने. भगवानराव तळमळून म्हणाले, मारलं हो आपल्या लोकांना यांनी, संपवलं त्यांना. काका म्हणतात ते बरोबर आहे दादा. वैभव म्हणाला, तुम्ही दोघं आधी घरी जा, मग तालुक्याला जाऊन मामलेदारांना भेटा, त्यांच्या कानावर तरी घाला, बघू पुढं काय होतंय ते. इथली काळजी करू नका, आम्ही आहोत तिकडे. म्हणून वैभवनं जबरदस्तीनं दोघांना घरी पाठवलं. दोघं घरी निघाले तर वाटेत पाटील आणि त्यांच्या भोवतीची त्यांची चौकडी भेटली. भगवानराव आणि कॉम्रेडना बघून पाटील म्हणाले, लय वाईट झालं भगवानराव, असं कसं झालं म्हणायचं हे? आगीचा भडका लय मोठा होता म्हण, सगळं जळून खाक झालं म्हणत्यात.
म्हणजे तुम्ही गावात नव्हता? कॉम्रेडने विचारलं तसे पाटील म्हणाले, नव्हतो नव का, काल रातच्यालाच गावाला गेलतो. हे काय आत्ताच आलोय नव. आल्या आल्या समजलं, समजल्याबरोबर थेट तिकडंच चालूय. सगळ्याची राख झाली म्हणत्यात. कुणाला ठाव किती मिली आणि किती जगली. भगवानराव आणि कॉम्रेडना काही बोलावंसं वाटलं नाही. पाटलाचं तोंड बघू नयेसं वाटलं. तरी कॉम्रेड म्हणाले, गावचं पाटील तुम्ही, सगळ्या गावाची काळजी तुम्हासनीच की पाटील. जावा जावा, बघा बघा काय हालत झाली आहे ती. भगवानरावांनी कॉम्रेडचा हात धरून ओढला. जणू त्यांना म्हणायचं होतं, कशाला त्यांच्या तोंडाला लागता हा महानालायक माणूस आहे त्यो. पाटील वस्तीकडे गेले. भगवानराव आणि कॉम्रेड गावच्या दिशेनं निघाले. आग विझवण्याची काही व्यवस्थाच नव्हती गावात. आग आपल्या जोमानं पुऱ्या शक्तीनिशी भडकली आणि आपलं काम झाल्यावर विझलीही. तिचं जाळण्याचं काम झालं होतं. जळण्यासारखं काही शिल्लकच न राहिल्यानं आग विझली. पण निखाऱ्याचा, त्याच्या झालेल्या गरम राखेचा ढीग शांत व्हायला 2 दिवस लागले. जशी जशी राख थंड व्हायला लागली तशी आकाशात गिधाडं फिरायला लागली. गिधाड एवढी आली, एवढी आली की गिधाडांची काळी सावली वस्तीवरूनच नव्हे तर गावावरूनही फिरायला लागली. वर गिधाड आणि खाली गावातली कुत्री घोटाळायला लागली. गिधाड खाली झेपावून आणि कुत्री लचकत उडून मेलेल्या जनावरांचा, कोंबड्यांचा, शेळ्या मेंढ्यांचा आणि माणसांचाही फडशा पाडायला लागली. त्यांच्यासाठी जणू अन्नछत्र चालू होतं. महाप्रसाद वाढून ठेवला होता माळावर आणि गिधाडांसह कुत्री त्याच्यावर तुटून पडली होती. कावळे टोचा मारत होते. घाण वास सुटला होता. 30-35 लोकांचा त्यात बळी गेला होता. 30-35 माणसांच्या शरीराचा कोळसा झाला होता. त्यात कांबळे गुरुजी, सीताबाई वडर, किसन लोहार यांचाही समावेश होता. पराडकर वाचला होता, पण भ्रमिष्ठासारखा झाला होता. त्याला काही समजतच नव्हतं. आग कशी लागली, कधी लागली, आपण बाहेर कसे आलो, काही समजत नव्हतं त्याला. काही सांगताच येत नव्हतं. जबरदस्त धक्का बसला होता आणि सीताबाईचा नवरा खुळा तुक्या त्या रात्री गावाबाहेरच्या मारुतीच्या देवळाच्या कट्ट्यावर झोपलेला असल्यामुळे वाचला होता. सकाळी उठून वस्तीकडे गेला तर तिथं वस्तीच नव्हती. मग स्वतःचं घर कुठलं आणि बायको कुठली? आधीच वेडा, त्यात वस्तीच दिसली नसल्यानं त्याला काय करावं हेच समजेना. तो पुन्हा गावात आला आणि भीक मागत राहिला.
लोक हळहळले त्याला बघून, पण त्याला काही फरकच पडला नाही. लोकांना वाटलं, बरं झालं त्याला काही समजतच नाही ते, नाहीतर तोही घरातच झोपला असता आणि जळून गेला असता. जळून मेला असता तर बरं झालं असतं, असंही काही लोकांना वाटलं. पण रोज हिडीस पिडीस करणारे लोक त्याला प्रेमानं खायला द्यायला लागले, त्याची कीव करायला लागले. भगवानराव आणि कॉम्रेड मामलेदाराला भेटायला तालुक्याला गेले, पण मामलेदार जाग्यावरच नव्हता. 2 दिवसांसाठी बाहेरगावी गेला होता. 2 दिवसानंतर गावात येऊन पाटलाकडचा पाहुणचार घेऊन तो वस्तीवर पाहणी करण्यासाठी गेला. तोपर्यंत गिधाडांनी, कुत्र्यांनी, कावळ्यांनी सगळ्या प्रेतांची विल्हेवाट लावली होती. काही हाडं, काही कवट्या, जनावरांचे खिळखिळे झालेले मोडके सांगाडे तेवढे पडले होते. वैभव आणि त्याच्या मित्रांनी जगलेल्या वाचलेल्या लोकांसाठी तंबू मारून तात्पुरती राहण्याची व्यवस्था केली होती. गावातल्या बायका जेवण पुरवत होत्या. त्याही परिस्थितीत डोळ्यातल्या पाण्याबरोबर लोक जेवत होते. पोट तर सुटलेलं नव्हतं, 2 घास पोटाला देणं गरजेचं होतं. लोकांची केलेली व्यवस्था पाहून मामलेदार भारावले. छान, मामलेदार म्हणाले, गाववाले मदत करताहेत ही चांगली गोष्ट आहे. त्याचं काय आहे मामलेदार साहेब? पाटील म्हणाले, किती झालं तरी आपल्याच गावची लोक. हुने ते झालं, 50-50 माणसं मिली, जनावरं मिली, लई वाईट झालं. पण जगल्या वाचल्या लोकांनी कुठं सोडायचं? आमच्या आया भगिनींनी त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था केली बघा सगळी. आम्ही कुठं बी चुकत नाही बघा. आडल्या नडल्याच्या मत्तीला धावून जाणं हे तर आमचं कामच हाय. गावचा पाटील म्हणून आपल्याला ते करायलाच पाहिजे आणि आपण ते केलं. आता काय पाहणी करायची ती करा आणि वर त्याची नोंद पाठवा. जळीत वस्तीत जळालेल्या गंजीखान्याची मामलेदारांनी पाहणी केली. काही लोकांची विचारपूस केली आणि निष्कर्ष काढला. पूर्वेकडच्या गवताच्या गंजी आधी पेटल्या. वारा पूर्वेकडून पश्चिमेकडेच वाहत असल्याने आगीचा झोत पश्चिमेकडे वळला. म्हणजेच वस्तीच्या बाजूने आग वाढत गेली आणि त्यामुळेच वस्तीला आग लागून सगळ्या झोपड्या जळून गेल्या. त्यात जीवितहानीही झाली, वित्तहानी झाली. त्यासाठी आपण सरकारकडे मदत मागू शकतो. या लोकांची वस्ती पुन्हा उभारू शकतो. जळीताचा रिपोर्ट त्यांनी वर पाठवण्याचं आश्वासन दिलं आणि मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचंही आश्वासन दिलं.
सरकारकडनं मदत मागूयाच मामलेदार साहेब. सरकार मदत देईल की नाही कुणाला ठावं, पर आम्ही आहोत ना, पाटील म्हणाले. आम्ही त्यासने असं उघड्यावर पडू देणार नाही. किती झालं तरी आपली आपल्या गावची माणसं आहेत ती. आम्ही राहू त्यांच्या मागे. सगळं गावकरी मिळून त्यांची वस्ती जशी होती तशी उभी करू. पण मला एक कळत नाही, पाटलांनी शंका काढली. गवताच्या गंजी पेटल्या कशा म्हणायच्या? का कोणी पेटवल्या त्या? काय बोलता हे पाटील? मामलेदार चमकले. तसं पाटील वेगळ्या दिशेनं मामलेदारांना वळवण्यासाठी म्हणाले, गावची जनावरं उपाशी मरू देत म्हणून केला असेल कुणीतरी. नाही म्हणजे मनात आलं ते बोललो एवढंच. अहो गावकऱ्यांच्या गंजी कुणी कशाला पेटवतील पाटील? मामलेदार म्हणाले. बिडी पेटवल्यावर काडी विझवून खाली टाकली असेल, पण ती काडी पूर्ण विजली नसेल. सुक्क गवत पेटाला एवढं निमित्त पुरतं पाटील, मग गंजी पेटाला किती उशीर? खराय बघा, खराय. एका गंजीला आग लागली आणि अख्खा गंजीखाना पेटला, त्याची झळ वस्तीला लागली. लई वाईट झालं बघा साहेब. गावकऱ्यांकडे पाहत पाटील हेतूपूर्वक बोलले. पर केवढ्याला पडलं बघा की होई आता. एका बिडीनं केवढी नासाडी केली. हकनाक 50-50 माणसं मिली नव का? खरं तर कांबळे गुरुजी, सीताबाई, किसन जळून खाक झाले याचा पाटलांना आनंदच झाला होता. मनात म्हणत होते, आता सगळी सुत्तावाणी सरळ होतील, कुणी तोंडातनं आवाज काढणार नाही का मान वर करून बघणार नाही. गुरुजी आणि सीताबाईच्या जीवावर लई उड्या मारत होती समधी. बसा म्हणावं बोंबलत. असंच आता त्या भगवानाला आणि कॉम्रेडाला संपवलं म्हणजे गाव आपल्या मुठीत राहील. पाटील मनातून खुशच होते. मामलेदार गेले. त्यांनी काय रिपोर्ट पाठवला, काय सांगितलं कुणास ठाऊक, ते कुणाला समजलं नाही. पण कुणावर काहीच कारवाई झाली नाही. सगळे निर्दोष. दोष कुणाचाच नाही. ना आग लावण्यात कुणाचा हात होता, ना त्याला कुठले साक्षी पुरावे होते. दोष होता तो दलित म्हणून जन्माला आलेल्या माणसांचा. गुन्हा होता तो त्यांच्या दलित असणाऱ्या रक्ताचा, अन्याय सहन न करण्याचा, अन्यायाला विरोध करण्याचा, अन्यायाविरुद्ध उसळी मारणाऱ्या रक्ताचा. ही उसळीच मारून टाकली की झालं.
गावकऱ्यांनी नेमकं तेच केलं. पुराव्यानं हे सिद्ध करता येत नव्हतं, पण सगळे जाणून होते हे काम कुणाचं ते. वस्तीवरची माणसं आता मेल्यासारखी मेल्या मनानं जगायला लागली. भांडण नाही, तंटा नाही, कुणाला काही विचारायचं नाही. बोलतच नव्हती माणसं. माणसं बोलणं विसरली, मुकी झाली. आपण बोललो आणि कुणी आपल्याला मारून टाकलं तर? माणसं पार पार घाबरून गेली. दिवस जायला लागले. हळूहळू सगळं स्थिरस्थावर व्हायला लागलं. घटना घडली त्याला 6 महिने झाले. लोक घराबाहेर पडायला लागले, कामाला जायला लागले. गावातले लोक त्यांना कामाला बोलवायला लागले. धनगर आणि त्यांची मेंढरं माळावरून फिरायला लागली. शेताच्या बांधावरून चरायला लागली. भीक मागण्यासाठी पोरं गावात यायला लागली. शिळ्या पाक्या अन्नाची भीक त्यांना मिळू लागली. सगळं पूर्ववत चालू झालं. जणू गावबंदी उठली. सीताबाईच्या खुळ्या नवऱ्याला आता कुणी गावात जायला अडवत नव्हतं, ना गावातले लोक त्याला त्रास देत होते. मुळातच वेडा असल्यामुळं काय झालं, काय घडलं, आपली बायको कुठं गेली याचा विचारसुद्धा त्याच्या मनात यायचं काही कारणच नव्हतं. वेड्या तुक्याला पराडकरांना आधार दिला. तुक्या आणि पराडकर एकाच खोपटात राहायला लागले. सीताबाईची ठेव सांभाळल्यासारखा पराडकर त्याला सांभाळत होता, त्याला जपत होता. तुक्या आधी आधी आपलं घर शोधायचा की काय कुणास ठाऊक. वस्तीभर फिरत राहायचा. माणसांच्या घोळक्यात असताना त्याचे डोळे भिरभिरायचे. लोक म्हणायचे, बायकोला हुडकतोय वाटतंय. लोक हळहळायचे, बिचारा म्हणून त्याला खायला द्यायचे. आईविना जगणाऱ्या पोरक्या पोराकडे बघावं तसे त्याच्याकडे बघायचे, आपुलकी दाखवायचे. गावचेही आणि वस्तीवरचेही. पराडकर आता त्याची आई झाला होता. तुक्याच्या जीवनातली सीताबाईची उणीव स्वतः भरून काढीत होता. त्याला आंघोळ घालत होता, कपडे घालत होता. हे सगळं बघून भगवानराव भारावले. त्यांना समजत नव्हतं हा कसला माणूस आहे, कुठलं नातं हा निभावतो आहे. सीताबाई त्याची बायको नव्हती, तुक्याशी तर संबंधच नव्हता. तुक्या सीताबाईचा नवरा होता. पराडकरनं लग्नाचा प्रस्ताव ठेवला होता तरी वेड्या नवऱ्यासाठी तिनं पराडकरला लग्नासाठी नकार दिला होता. पण पराडकराशी शरीर संबंध ठेवायला तिने होकार दिला होता. त्यात तिला पाप किंवा स्वैराचार केल्यासारखं वाटत नव्हतं. तिने तुक्याला सांभाळून आपलं कर्तव्य निभावलं होतं आणि स्वतःवरही अन्याय होऊ दिला नव्हता. आपल्या शरीराला, आपल्या शारीरिक लैंगिकतेला तिने न्याय दिला होता, तेही उघड उघड.
भगवानरावांना सीताबाई खूप मोठी वाटत होती. अशा सीताबाईला विसरणं पराडकरला शक्य नव्हतं आणि तिची अमानत म्हणून पराडकर तुक्याची देखभाल करीत होता. ही नुसती माणुसकी नव्हती, दया तर नव्हतीच नव्हती, तर त्याही पलीकडची ती आत्मीयता होती. हाच खरा धर्म होता. गावातल्या उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या लोकांना हे कधीतरी समजेल का? भगवानरावांच्या मनात प्रश्न निर्माण झाला. धर्म धर्म म्हणजे काय? जाती समूहांतर्गत जगणं, त्यांच्याशीच फक्त संबंध ठेवणं म्हणजे धर्म? दुसऱ्या जाती धर्मातल्या लोकांना संपू पाहणं म्हणजे धर्म? फक्त आपणच श्रेष्ठ समजणं म्हणजे धर्म? की तथाकथित उच्चवर्णीयांनी दुसऱ्यांना कमी समजून त्यांच्यावर अन्याय करणं म्हणजे धर्म? की माणसांबरोबर माणसांसारखं वागणं म्हणजे धर्म? खरा धर्म कुठला कुठला? भगवानरावांच्या मनात पराडकरांबद्दलचा आदर वाढला होता. भगवानरावांना आता वस्तीवर जावंसं वाटत नव्हतं. जाण्याचं तसं काही कारणही नव्हतं. गाववाले आणि वस्तीवाले यांचे परस्पर संबंध वरवर तरी चांगले झाले होते. पूर्वीसारखंच सगळं. वस्तीवाल्यांचं शोषण करूनही व्यवस्थित बऱ्यापैकी चांगलं चाललं होतं. तरीसुद्धा 4-8 दिवसातून एकदा तरी कॉम्रेड आणि भगवानराव दोघे मिळून वस्तीवर जात होते, विचारपूस करीत होते. महिने, 2 महिने, 3 महिने करता करता 6 महिने झाले होते झाल्या घटनेलाही आणि स्वातंत्र्यालाही. आणि 6 महिन्यानंतर पुन्हा एकदा आग लागली. नव्हे लावली, पण ही आग वस्तीवर नव्हती तर गावात लावली होती. विशेष म्हणजे ती गावकऱ्यांनीच लावली होती. आग नव्हे, चांगला वनवास पेटला होता. एका घरापुरता, एका गावापुरता, एका राज्यापुरता नव्हता, तर देशभर पेटला होता. देशभरातून, गावागावातून, गल्ली बोळातून आगीचे लोळ उठले होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.